दान पावलं, संविधान वाचलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. कर्तव्य ओळख घेऊन आला. संविधान बोला हो प्रचार करा. वासुदेव आला हो वासुदेव आला. संविधानाचे आम्ही करू हो पालन. त्या आदर्शांचा आदर राखून राष्ट्रध्वज राष्ट्रगीत मान ठेवू चला. वासुदेव आला हो वासुदेव आला. कर्तव्य ओळख घेऊन आला. संविधान बोला हो प्रचार करा. स्वातंत्र्य चळवळ देतो या प्रेरणा. देशाची एकता अखंडता राखा. अन्यायाला जाळा आणि एकात्मतेला पाळा. संविधान बोला हो संविधान बोला. कर्तव्य ओळख घेऊन आला. वासुदेव आला हो वासुदेव आला. देशाचे रक्षण सेवेचे वचन. एकोपा वाढवा.